चला आता आपण सारे प्रेमाने वागूया रे, करू प्रेम दुनियेवरती अन प्रेम मागूया रे.
सर्वांना नमस्कार. RJ मनोरंजन Ram Jawale या माहिती व मनोरंजनाच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, मला पुस्तकं वाचताना जे वाक्य आवडली, अशी खूप वाक्य आहेत, पण त्यातील आज फक्त मी तुम्हाला 5च वाक्य अत्यंत महत्त्वाची ते तुम्हाला आज सांगणार आहे. मन लावून अगदी शेवटपर्यंत ऐका. त्याच्यातलं पहिलं वाक्य आहे, you are the master of your fate and captain of your soul. आता इंग्रजीतून आहे, सोपी इंग्रजी आहे, काही एवढे अवघड नाही, तरी पण you are the master म्हणजे तुम्हीच मालक आहात. कशाचे? ऑफ your fate, तुमचं फ्युचर, भविष्यकाळ. तुमचा भविष्यकाळ जसा घडवायचा आहे त्याचे तुम्ही मालक आहात. तुम्ही ज्याप्रमाणे घडवाल त्याप्रमाणे तो घडणार आहे. म्हणजे you are the master of your fate and you are the captain of your soul. जो आपला आत्मा असतो, आपल्याला आंतरिक जे वाटत असतं मध्ये मनातून, त्याचा तुम्ही कॅप्टन आहात. कॅप्टन काय करत असतो? जहाजाला जशी दिशा देत असतो किंवा खेळाचा कॅप्टन करत असतो, कोणत्या खेळाडूंना कशी डायरेक्शन द्यायचे, कशा सूचना द्यायच्या, तो त्याचा मुख्य असतो, तो सांगत असतो. तसं तुम्ही मुख्य आहात. कशाचे? तुमच्या आत्म्याचे सुद्धा तुम्ही मुख्य आहात. तुम्ही जसे विचार, आपण काय म्हणत असतो, सबकॉन्शियस माइंडला जसे तुम्ही विचार देता, हे कुठून जातात? कॉन्शियस माइंडकडून जातात. तुम्ही एखादा विचार केला आणि तो बराच वेळ जर डोक्यात घोळला किंवा तो मुद्दाम तुम्ही तो घोळविला, पुन्हा पुन्हा ते वाक्य म्हणलात, चांगली वाक्य, पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्ही म्हणलात, तर ते आपोआप सबकॉन्शियस माइंडकडे जातात आणि सबकॉन्शियस माइंड हे आपल्याकडून सगळं करून घेत असतो. तशा प्रकारची परिस्थिती बनवतो, वातावरण बनवतो. आणि आत्मा हा त्याचाच भाग आहे. ज्या आपणाला फिलिंग असतात, गट फिलिंग असतात, आपणाला जे वाटत असतं, तर त्याचे पण तुम्ही कॅप्टन आहात. कारण तुम्ही कोणते विचार पाठवायचे हे तुमच्या हातात आहे. कारण सबकॉन्शियस माइंडला समजत नाही खरं खोटं, चूक काय बरोबर काय समजत नाही. फक्त तो कसा प्रामाणिक नोकरासारखं काम करतो. तुम्ही जे द्याल, जर तुम्ही म्हणालात की मी गाढव आहे, मूर्ख आहे, मी नालायक असं म्हणत गेला तर ते तशाच प्रकारे जाणार. तुमचा आत्मा तशा विचारसरणीचाच त्याच्यावर परिणाम होणार. तुमची विचारसरणी, तुमचं माइंड सगळं, म्हणजे तुम्ही डिप्रेशन निगेटिव्हकडे जाणार. पण याच्याऐवजी तुम्ही जर म्हणलात की मी हुशार आहे, मी बुद्धिवंत आहे, मी धैर्यशील आहे, मी आरोग्य संपन्न आहे, मी शक्तिशाली आहे, सामर्थ्यवान आहे, मी असामान्य आहे, मी युगप्रवर्तक आहे, अशी वाक्य म्हणलात तर ते सगळं मध्ये जातं आणि ते पण सबकॉन्शियस माइंड चांगल्या प्रकारे खरं समजतो आणि तुमच्या चालण्यामध्ये, बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये आणि फिलिंगमध्ये तुमच्या आतून तुम्ही एक वेगळेपण तुम्हाला अनुभवायला येतं. तुम्ही खंबीर बनता, आत्मविश्वास तुमचा वाढतो. म्हणजे काय आहे, कोणते विचार पाठवायचे याचा तुम्ही कॅप्टन आहात. म्हणून पहिलं वाक्य कोणतं आहे? You are the master of your fate and you are the captain of your soul.
म्हणजे मास्टर आणि कॅप्टन हे तुम्ही तुम्हीच आहात. आता दुसरं वाक्य आहे, know what it is that you want. Know what it is that you want, get ready and search for it. आता काय करायचंय? पहिलं काय भाग आहे, आधी माहीत करून तुम्हाला घ्या की काय पाहिजे तुम्हाला नेमकं. कागद घ्या, पेन घ्या, त्याच्यावर लिहा तुम्हाला काय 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 पाहिजे ते. अगोदर 100 गोष्टी होती, त्यातल्या महत्वाच्या काढा, एक 10 गोष्टी काढा त्याच्यातल्या. 90 खऱ्या बेकारच असतात, तेवढ्या काही कामाच्या नसतात. मग 10 गोष्टी ज्या आहेत त्याच्यातल्या आणखी पुन्हा 5 काढा आत्ता सध्या ज्या पाहिजेत ते. म्हणजे नो what it is, जे काय आहे महत्वाचं काय आहे हे आधी क्लिअर करा. क्लॅरिटी ऑफ माइंड पाहिजे आणि तुम्हाला पाहिजे जे त्याच्यासाठी तुम्ही तयार व्हा. Get ready. तुम्हाला एकदा कळलं ना, एकदा तुम्हाला माहीत झालं ना मला हे पाहिजे, मग त्यासाठी तयार व्हा. त्यासाठी मी काय करायला तयार आहे, त्यासाठी मी काय काय देऊ शकतो हे तुम्ही ठरवा आणि त्याचं शोध घ्या, त्या मार्गाने चला, त्या दिशेनं चला, तशी कृती करायला लागा, तुम्हाला ते नक्की मिळणार. हे दुसरं वाक्य आहे. आता तिसरं वाक्य आहे, what to do and how to do. म्हणजे काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे याचा विचार तर केलाच पाहिजे, परंतु त्याच्या आधी त्यापेक्षा महत्वाचं आहे व्हाय टू do. हे बघा खूप खूप महत्वाचं आहे. कारण का करायचं आहे जर तुम्हाला कळलं, कारण त्याच्यामधून तुमचं कल्याण होत असेल, इतरांचं कल्याण होत असेल, तुमच्यासाठी चांगले असेल, बाकीच्यासाठी चांगले असेल, या समाजाकरता, देशाकरता, जगाकरता जर चांगली गोष्ट असेल तरच ते तुम्ही कशी करायची ठरवाल, काय काय करायचं त्याच्यासाठी हे ठरवाल. जर ती गोष्टच चांगली नसेल, ती वाईट असेल, व्हाय का करायची, अहो त्याच्यातून जर नुकसान होत असेल, कोणाचं वाईट होत असेल, कशाला करायची? म्हणून पहिल्यांदा काय, व्हाय टू do, नंतर what to do आणि त्यानंतर how to do, पुन्हा when to do. म्हणजे कधी करायचं, कसं करायचं, काय हे आलं वेगळं, पण का करायचं हे सगळ्यात आधी महत्वाचं आहे. त्याच्याकडे आधी सगळ्यात लक्ष दिलं पाहिजे. याच्या पुढचं वाक्य आहे, you needs stimulus. तुम्हाला एक स्टिम्युलसची गरज असते, उत्तेजना, उत्साह, स्फूर्ती देण्याची गरज असते. टू मेक ए स्टार्ट, सुरुवात करण्याकरता आपण कसं म्हणतो, चावी दिली पाहिजे, ह्याला एक धक्का मारला पाहिजे आपण म्हणतो. म्हणून you needs a stimulus to make a start. Every beginning is an idea. पहा आता हे स्टार्ट, चावी, धक्का जो आहे हा मनाला कोण देत असतं, एक आयडिया देत असतं. म्हणून आपण काय करून म्हणतो, कल्पनाशक्ती, विचार करण्याची तुमची शक्ती आहे, इमॅजिनेशन हे तुमचं चांगलं पाहिजे. या जगात जेवढे काही मिरॅकल्स, जेवढे काही आश्चर्यकारक आपणाला दिसतात, आपण म्हणतो 7 आश्चर्य, 10 आश्चर्य झाले, आता एवढे मोठे झाले, किंवा जे अशक्य वाटणाऱ्या गोष्टी झाल्या त्या कशानं झाल्या, फक्त एका आयडियापासून सुरुवात झाली.
त्या व्यक्तीच्या ज्यानं फोनचा शोध लावला, इथून तिथं पर्यंत जाणार, त्यांच्या डोक्यात ते सुरू झालं. ज्यांना लाईटचा शोध लावला त्यांच्या डोक्यात ती आयडिया सुरू झाली. ज्यानं विमानाचा शोध लावला, ज्यानं रेल्वेचा शोध लावला, हे सगळे जे आहेत एका आयडियापासून सुरू झालेले आहेत. म्हणून तुम्हाला काय पाहिजे? एक स्टार्ट पाहिजे, स्टिम्युलस पाहिजे आणि हे स्टिम्युलस तुम्हाला तुमची आयडिया देऊ शकते. म्हणून कल्पनाशक्ती, इमॅजिनेशन हे चांगल्या प्रकारचं तुम्ही वाढवत राहा, ते त्याचा उपयोग घेत राहा. आणि ही आयडिया ज्या असतात, ह्या आयडिया आल्यानंतर त्याला लिहून ठेवत राहा. आयडिया ह्या फुलपाखरासारख्या असतात, पक्षासारख्या असतात, येतात थोडा वेळ, नाही लिहून ठेवल्या तर जातात लगेचच, त्या पुन्हा तुम्हाला सापडणार नाही. म्हणून त्या लगेचच लिहून ठेवल्या पाहिजे. आता ह्याच्यानंतरचं पुढचं वाक्य आहे, you may have whatever you want in life. तुम्हाला सगळं काय मिळू शकतंय, तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यात पाहिजे ते सगळं काही मिळू शकतं. You may have whatever you want in your life. त्यासाठी काय पाहिजे फक्त? If you believe it, you can achieve it. हे सगळ्यात माझं आवडतं आणि महत्वाचं वाक्य आहे. If you can believe it, तुमचा जर विश्वास असेल की मी जिंकू शकतो, तुमचा विश्वास असेल तर मी करू शकतो, तुमचा विश्वास असेल तर मला हे नक्कीच जमणार, तर एकदम बरोबर आहे, तुम्हाला हे नक्कीच जमणार, तुम्ही नक्कीच जिंकणार, नक्कीच यशस्वी होणार. आणि जर तुमचा विश्वास असा असेल आपल्याला काय जमू शकते, हे माझ्यानं नाही होऊ शकत, मी हे इथं नाही जिंकणार, हे तेवढ्या मोठ्या याच्या पुढं माझं काय चालणार आहे, तर हे पण सुद्धा बरोबर आहे, कारण तुमचा विश्वासच तसा आहे. म्हणून काय विश्वास ठेवायचा आहे आपला, म्हणून काय करायचं, if you can believe. तुम्ही आधी काय केलं पाहिजे, हेच म्हणजे विश्वास तुमचा वाढवला पाहिजे, श्रद्धा वाढवली पाहिजे. मी एखादं करणार आहे हा आत्मविश्वास मधून तुमचा आला पाहिजे आणि मी ते करणार आहे, मी ते मिळवणारच आहे, हा जर तुम्हाला आत्मविश्वास झाला तर तुम्हाला ते नक्कीच मिळणार आहे, कुणीही तुम्हाला त्याच्यापासून अडवू शकत नाही. हे सगळ्यात महत्वाचं वाक्य आहे, if you can believe you can achieve. हे पुन्हा पुन्हा आरशात पुढे उभं राहून म्हणा, I can believe, I can achieve. Me believe करतो म्हणजे मला ते नक्कीच अचीव होऊ शकतं, ते नक्कीच मला मिळू शकतं. तर ही जी 5 वाक्य आहेत, ही 5 वाक्य आज आपणासमोर सांगितली. याच्यातलं कुठलं जास्त वाक्य आवडलं मला कॉमेंटमध्ये सांगा, किंवा याचा कुठला आपण आयुष्यामध्ये कशा प्रकारे उपयोग करून घेणार आहात ते पण सांगा. आणि अशा प्रकारची काही वाक्य पाठवण्यासाठी किंवा तुम्हाला सांगण्यासाठी मला कॉमेंट्समध्ये तसं लिहा, म्हणजे मला पण आणखी प्रोत्साहन मिळेल की नवीन नवीन काही सुविचार असे तुमच्यासमोर अर्थासहित मांडावेत म्हणून. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट्स करा, इतरांना पाठवा आणि RJ मनोरंजन Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे पडत नाहीत, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आयुष्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.